कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार अमल mahadik यांनी काँग्रेसचे विद्यमान आमदार ऋतुराज पाटील यांचा 17,630 मतांनी पराभव करत 2019चा वचपा काढला. पहिल्या फेरीपासूनच अमल mahadik यांनी आमदार ऋतुराज पाटील यांच्यावर मताधिक्य घेतलं. एखाद दुसरा अपवाद वगळता प्रत्येक फेरीत अमल mahadik यांचं मताधिक्य वाढत गेलं आणि 24व्या फेरीनंतर ऋतुराज पाटील यांचा दारुण पराभव केला. महायुती सरकारनं राबवलेल्या विविध कल्याणकारी योजना आणि भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांनी नियोजनबद्ध प्रचार केल्यामुळं विजय मिळाल्याची प्रतिक्रिया नवनिर्वाचित आमदार अमल mahadik यांनी दिली.
कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून भाजपचे अमल mahadik आणि काँग्रेसचे विद्यमान आमदार ऋतुराज पाटील असा दुरंगी सामना झाला. दक्षिण मतदारसंघात 3,72,684 मतदानाची नोंद होती. त्यापैकी 2,81,743 म्हणजेच 75.60% मतदान झालं होतं. या निवडणुकीत काँग्रेसचे माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांचे पुतणे विद्यमान आमदार ऋतुराज पाटील यांच्याशी माजी आमदार अमल mahadik यांनी लढत दिली. प्रचार काळात झालेल्या आरोप प्रत्यारोपामुळे ही निवडणूक चांगलीच गाजली. आज सकाळी 7 वाजल्यापासून कोल्हापुरातील व्ही.टी. पाटील सभागृहात कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू झाली. प्रारंभी टपाली मतदानाची मोजणी करण्यात आली. त्यामध्ये ऋतुराज पाटील आघाडीवर होते. त्यानंतर लगेचच ईव्हीएमची मतमोजणी सुरू झाली. पहिल्या फेरीत अमल mahadik यांना 5203 मतं तर ऋतुराज पाटील यांना 4456 मतं मिळाली. पहिल्या फेरीतच अमल mahadik यांनी 447 मतांची आघाडी घेतली. दुसऱ्या फेरीत अमल mahadik यांना 6447 आणि ऋतुराज पाटील यांना 4603 मतं मिळाली. त्यामुळं अमल mahadik यांची आघाडी 2591 वर गेली. तिसऱ्या फेरीत अमल mahadik यांना 6238 तर ऋतुराज पाटील यांना 5733 मतं मिळाली. तिसऱ्या फेरीत mahadik यांची आघाडी 3096 वर गेली. चौथ्या फेरीत ही आघाडी 4043 वर पोहोचली. पाचव्या फेरीत अमल mahadik यांनी 8212चं लीड घेतलं. आठव्या फेरीत ऋतुराज पाटील यांना अवघ्या 184 मतांची आघाडी मिळाली. पण त्यानंतर नवव्या, दहाव्या आणि 11व्या फेरीत mahadik यांची आघाडी 11,769 वर गेली. 12व्या, 13व्या आणि 14व्या फेरीत अमल mahadik यांची आघाडी 15,574 वर पोहोचली. 15व्या फेरीत अमल mahadik यांना 7483 आणि ऋतुराज पाटील यांना 6568 मतं मिळाली. त्यामुळं 15व्या फेरी अखेर अमल mahadik 16,489 मतांनी पुढे होते. 16व्या फेरीत mahadik यांना 7498 तर ऋतुराज पाटील यांना 4722 मतं मिळाली. त्यामुळे या फेरी अखेर mahadik यांचं लीड 19,065 बनलं.
17व्या आणि 18व्या फेरीत आघाडी वाढली तर 19व्या फेरीत अमल mahadik यांना 7034 आणि ऋतुराज पाटील यांना 6924 मतं मिळाली. या फेरी अखेर अमल mahadik 21,657 मतांनी आघाडीवर होते. 20व्या फेरीत ऋतुराज पाटील यांना 607 जादा मतं मिळाली. 21 आणि 22व्या फेरीतही ऋतुराज पाटील यांना थोडीफार आघाडी मिळाल्यानं mahadik यांचं 22व्या फेरी अखेरचं लीड 18,097 इतकं होतं. 23व्या फेरीत पुन्हा अमल mahadik यांना आघाडी मिळाली. 24व्या फेरीत अमल mahadik यांना 949 तर ऋतुराज पाटील यांना 743 मतं मिळाली. त्यामुळं 24व्या फेरी अखेर अमल mahadik यांची आघाडी 18,337 इतकी झाली. अत्यंत चुरशीच्या अशा या निवडणुकीत अमल mahadik यांनी काँग्रेसचे विद्यमान आमदार ऋतुराज पाटील यांचा 17,630 मतांनी पराभव करून दक्षिणची लढाई जिंकली आणि 2019च्या निवडणुकीतील पराभवाचा वचपा काढला. Kolhapur दक्षिणमधील पराभवामुळं माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांना मोठी चपराक बसली आहे.